नमस्कार विद्यार्थी मित्र, आज आपण इयत्ता सहावी विषय इतिहास व नागरिकशास्त्र सहावा पाठ जनपदे आणि महाजनपदेचा स्वाध्याय अभ्यासणार आहोत. यामधील पहिला प्रश्न आहे, एका वाक्यात उत्तरे लिहा. त्यामधील पहिला आहे, जनपदे म्हणजे काय? उत्तर, वैदिकोत्तर कालखंडात भारतीय उपखंडात छोटी छोटी राज्य अस्तित्वात आली, त्यांना जनपदे असे म्हटले जाते. दुसरा प्रश्न आहे, महाजनपदे म्हणजे काय? उत्तर, ज्या जनपदांचा भौगोलिक विस्तार वाढवून ती अधिक बलशाली झाली अशा जनपदांना महाजनपदे असे म्हटले गेले. तीन. बौद्ध धर्माची पहिली परिषद कोठे झाली? उत्तर, बौद्ध धर्माची पहिली परिषद मगध राज्याची राजधानी राजगृह येथे झाली. चौथा प्रश्न आहे, वजनमापांची प्रमाणित पद्धत कोणी सुरू केली? उत्तर, वजनमापांची प्रमाणित पद्धत नंदराजांनी सुरू केली. प्रश्न दुसरा, सांगा पाहू. त्यामधील पहिला प्रश्न आहे, आजच्या महाराष्ट्राचा काही भाग तेव्हाच्या या जनपदाने व्यापला होता. उत्तर, अश्मक. दोन. जनपदांमध्ये राज्यकारभारासंबंधीचे निर्णय घेण्यासाठी ज्येष्ठ व्यक्तींची असणारी समिती गणपरिषद. तीन. जनपदांमध्ये राज्यकारभाराविषयीच्या चर्चा जिथे होत असत त्या सभागृहाला असे म्हणत, संथागार म्हणत. चार. गौतम बुद्ध या गणराज्यातील होते. उत्तर, गौतम बुद्ध शाक्य या गणराज्यातील होते. पाच. चतुरंग सैन्य ही चार दले मिळून तयार होई. उत्तर, पायदळ, घोडदळ, रथदळ व हत्तीदळ. प्रश्न तिसरा, जोड्या जुळवा. त्यामधील अ गट आहे एक संगीती, दोन धनानंद, तीन पाटलीग्राम. आणि ब गट आहे अ अजातशत्रू, ब परिषद, क महागोविंद आणि ड नंदराजा. आणि त्यांच्या योग्य जोड्या आहेत एक संगीती परिषद, दोन धनानंद नंदराजा, तीन पाटलीग्राम अजातशत्रू.
प्रश्न पाच, भारतातील विविध घटक राज्य व त्यांची राजधानी यांची यादी तयार करा. घटक राज्य आणि त्यांच्या राजधान्या पुढीलप्रमाणे दिल्या आहे. आंध्र प्रदेश अमरावती, अरुणाचल प्रदेश इटानगर, आसाम दिसपूर, बिहार पटना, छत्तीसगड रायपूर, गोवा पणजी, गुजरात गांधीनगर. याचप्रमाणे गुजरात गांधीनगर, हरियाणा चंदीगड, हिमाचल प्रदेश शिमला, झारखंड रांची, कर्नाटका बंगळूर, केरला तिरुवनंतपुरम, मध्य प्रदेश भोपाळ, महाराष्ट्र मुंबई. त्याचप्रमाणे मणिपूर इम्फाळ, मेघालय शिलाँग, मिझोरम ऐजवाल, नागालँड कोहिमा, ओडिसा भुवनेश्वर, पंजाब छत्तीसगड, राजस्थान जयपूर. त्याचप्रमाणे सिक्कीम गंगटोक, तमिळनाडू चेन्नई, तेलंगणा हैदराबाद, त्रिपुरा आगरतळा, उत्तराखंड डेहराडून, उत्तर प्रदेश लखनौ, पश्चिम बंगाल कोलकाता याप्रमाणे भारतातील घटक राज्य आणि त्यांच्या राजधान्या आहेत.